पालिका आयुक्त सौरभ राऊत यांच्या हस्ते बाबासाहेब
एक मिनिट. साहेब, काटे वगैरे.
ये.
ए, मग कोण आहे मागे? ये.
Thank you. हे ये ना.
चल, मागे जाऊ आपण.
मागे वा सगळ्यांनी.
कुमार. धन्यवाद. जयश्री शेट्टी. मी नावं घेतो जरा पटकन. हेमलता, हेमलता, उमेश, राहुल क्षीरसागर. आपण हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया, कारण पत्रकारांचे फोटो जाम कमी असतात, त्यामुळे.
ऐकू साहेब, अण्णा.
धन्यवाद. लाजणं वाजिब आहे, कारण आपण कधी पुढे जात नाही, पण अशा वेळेला त्या मुलाचा सत्कार होत असताना आपला फोटो
सर, समोर, सर.
Thank you.
त्या ठिकाणी.
पांडेजी.
आता यानंतर मी बारावी अनुपमा मुंडे यांची चिरंजीव अथर्व हे देखील बारावीमध्ये उत्तीर्ण झाले.
सर.
तर्फे करूया.
सर, समोर.
पुढे पद्मजा दिलीप शिंदे बारावी उत्तीर्ण झालेली आहे. त्यानंतर पुढे पूर्वा हेमलता जयकुमार आचार्य.
ओके.
मावी साहेब, मावी साहेब.
आणि हे सर्व मंडळी जे आहे
नाही, कधी लक्षात ठेव.
त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार महेश गायकवाड यांना मी विनंती करतो की त्यांनी अक्षर संजीव त्यांच्या
याची.
हो, पारकर सर, साहेब, पारकरजी.
Okay sir.
अक्षर संजीव येथील सदस्य आहेत.
हा सर.
मिळालेला ती आहे सारिका. मी आता सगळ्यांना विनंती करतो की त्याचबरोबर अक्षर संजीवमध्ये माध्यम देखील आहे.
हा, आज है क्वेश्चन भाई.
अरे चोर पीछे.
ओके.
एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण खासदारांचा, नवनिर्वाचित खासदारांचा तातडीनं, त्याबद्दल त्यांचे खरोखर आपण पत्रकार संघातर्फे त्यांचे आभार मानूया.
ओके.
आणि हा एक जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया.
सर्व मान्यवरांचे
साहेब ते दिवस रात्र बातमी शोधत असतात. त्यांचं आपल्या घराकडे लक्ष कमी आणि बातमीकडे जास्त असतं. त्या ज्या पत्रकार आहेत त्यांच्या सर्वांचे मिसेस या मुलांकडे काळजी, मुलांकडे लक्ष. हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्याला आपण या ठाण्याचे खासदार, पत्रकार खासदार करताच विशेष बाब आहे पत्रकार आणि आम्हाला जेवढं पत्रकार जेवढं सेन्स नाही बातमीचा, त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त सेन्स म्हस्के साहेबांना आहे. आणि त्या म्हस्के साहेबांच्या आणि तो साहेब, आम्ही दोघं झोपडपट्टीतले आहोत, एकाच ठिकाणी राहतो नरेश म्हस्केंनी. आणि त्या झोपडपट्टीतून नरेश म्हस्के यांच्या रूपाने आपण पाहू शकतो. नरेश म्हस्के अतिशय कष्ट, काबाड कष्ट करून मोठे झालेले आहेत. कमी किमतीत मिळाली. त्या घराची किंमत 20 ते 22 लाख रुपये होती, परंतु यांनी कायदा बिदा सर्व हे करून अतिशय कमी आपले आभार मानतो. पत्रकार आमचे सगळे बिचारे फील्डवर असतात, तर त्यांना मेडिकल.
ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाने पत्रकारांच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा, त्यांच्या मुलांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर जी त्यांची जी घरं मिळालेली आहेत त्यावरती कर्ज घेणं वगैरे सगळ्या अडचणी येत होत्या आणि त्याकरता NOCचा जो विषय होता तो NOCचा विषयसुद्धा त्यांनी सोडवलेला आहे. त्याच्यासुद्धा पत्राचं वाटप, त्याचबरोबर मेडिक्लेम जो पत्रकारांसाठी उपलब्ध केलेला आहे याचंसुद्धा वाटप हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता आणि खासदार म्हणून माझा सत्कार या ठिकाणी केलेला आहे. पत्रकार संघाचे मी या ठिकाणी ठाणे शहर दैनिक पत्रकारांचे खास करून अभिनंदन करतो.
आपले सर्व पत्रकार मित्र आहेत, ते सतत ह्याच्यावरती असतात, फील्डवरती असतात. मुलांकडे लक्ष देणं त्यांना जमत नसतं, म्हणून ते त्यांच्या घरातले जे महिला वर्ग असतात त्या मुलांचा अभ्यास घेणं, त्यांना हे करणं आणि आपली मुलं शिकली, हा मुलं शिकली त्यांचा गुणगौरव केला पाहिजे, त्यांच्यामध्ये उत्साह निर्माण केला पाहिजे. ह्या एका उद्देशाने पत्रकार संघाने मुलांचा गुणगौरव समारंभ आणि पहिल्यांदाच ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाने नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के साहेब यांचा सत्काराचं आयोजन केलं होतं. त्याचबरोबर या काळामध्ये पत्रकार संघाने जे जे काय उपक्रम केले, मुलांना NOC देणं, घरांची NOC देणं, पुन्हा मेडिक्लेमचे सर्टिफिकेट देणं आणि I card जे अनेक वर्ष रखडलं होते ते, हे सर्व वाटप करण्याचं काम आज नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के आणि महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते आज देण्यात आलेला आहे. हा आजचा कार्यक्रम होता.